वेळ खूप झालाय, सूर्यही डोक्यावर आलाय आणि रविवारची दुपारची जेवायची वेळ पण झाली आहे. लहान मुलं हो हो करताय, त्यामुळे शहाणपणा याच्यातच आहे की ट्वेंटी ट्वेंटी खेळलेले दिलीपराव बरं आहे. मला आज या गोष्टीचा खूप आनंद आहे, कारण मी महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून सुद्धा काही काळ काम केलेलं आहे. मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदावर दिलीपजींना माहिती आहे, त्यांच्यासोबत ही काम केलं आहे. आणि बीसीसीआयवर सुद्धा आम्ही दोघांनी, तुम्ही उपाध्यक्ष म्हणाल, मी कोषाध्यक्ष होतो, आणि बीसीसीआयवर सन्माननीय अपेक्स काउन्सिलचे मेंबर म्हणून दिलीपराव यांच्याबरोबर मी काम केलं आहे. सध्या एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये सुद्धा बीसीसीआयचं प्रतिनिधित्व मी करतोय. पण मी एवढ्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगितल्या की महानगरपालिका, नगरपालिका आपल्या असलेल्या क्रीडा संकुलाच्या व्यवस्था, बोर्डाचं क्रिकेट बघितल्यानंतर आज मी छाती ठोकपणे सांगू शकतो की पनवेल महानगरपालिकेने उभ्या केलेल्या प्रशिक्षण केंद्राची व्यवस्था ही एक नंबर आहे, एक नंबर. देशमुख साहेब, चितळे साहेब, सगळेच मंडळी, प्रशांतजी तुम्ही, आणि त्याहून मला आनंद याचा झाला की आता मैदान झाली, बिल्डिंग झाली, ज्याचा उल्लेख विक्रांतने केला की रत्न पारखी कोण, तर त्या रत्न पारखीची निवड सुद्धा आपण सगळ्यांनी दिलीप वेंगसरकरांची केली, हे सुद्धा सोन्याहून पिवळं झालेलं काम. कोणाचा अपमान करायचा नाही, कमी लेखायचं नाही. जर बघायचं असेल तर आपल्याला मी विनंती करेन, जरूर फिरायला लंडनला जा आणि क्रिकेटची पंढरी म्हणून ज्याची ओळख आहे त्या लॉर्ड्सला, लॉर्ड्सच्या ग्राउंडला व्हिजिट द्या. तो जो गाईड असतो ना, गाईड, तो तुम्हाला घेऊन जाईल म्युझियम मध्ये. हा बॉलने ही चिमणी मृत्युमुखी पडली, ही बॅट तुटलेली, हे टी शर्ट कोणी काढलेलं, ते सगळ्या प्लेअरची माहिती सांगेल आणि मग तुम्हाला ड्रेसिंग रूम मध्ये घेऊन जाईल.
आणि या इंग्रज लोकांचा वात्रटपणा पण आहे की त्या ड्रेसिंग रूम मध्ये घेऊन झाल्यावर तुम्ही भारतीय आहात तर तुम्हाला सांगेल, I must tell you that there is no century scored by Mister Sachin Tendulkar. His name is not there. Sachin तेंडुलकरने century मारलेली नाही हे सांगण्यात त्यांना आनंद होतो. सचिन तेंडुलकर या सगळ्यांच्या पलीकडे आहेत, जगातले उत्कृष्ट आहेत, सर्वोत्कृष्ट जगात ज्यांची मान्यता आहे. पण बारकाईने आपण ज्यावेळेला बघाल त्यावेळेला त्याच बोर्डावर लॉर्ड शाह एक नाही, दोन नाही, तीन सेंचुरी मारलेला कोणी बॅट्समन असेल तर तो तुमचा कोच दिलीप वेंगसरकर. ही ताकद दिलीप वेंगसरकरांची आहे. आणि म्हणून आजच्या या मुलांना आणि त्यांच्या पालकांना माझं निवेदन आहे, तुमच्या समोर या सगळ्या मंडळींनी एक उत्कृष्ट व्यवस्था समोर आणून दिलेली आहे. त्या उत्कृष्ट व्यवस्थेचं वहन कसं करायचं ही जबाबदारी तुमची आहे. ते आपलं काम करतीलच. मैदानावरचे चार तास, पाच तास त्या प्रत्येक मुलाला, मुलीला तिला टेक्निक आणि आजकाल टेक्नॉलॉजीचा पण उपयोग आहे, या दोन्हीचा आधार घेऊन होईल. पण प्रत्यक्ष त्यामध्ये एकाग्रता आणणं आणि ती सातत्य टिकवणं या दोन गोष्टी आपल्या मुलांनाच, मुलींनाच कराव्या लागणार आहे. अपेक्षा सगळ्यांनी व्यक्त केली की त्या एक भारताला रिप्रेझेंट करणारा खेळाडू यावा. अपेक्षा चांगली आहे. केवळ एवढंच होणार नाहीये, कारण आज पनवेल महानगरपालिका आणि विशेषतः ज्या जागेवर हे मैदान आहे इथून आंतरराष्ट्रीय विमानतळ महेशजी किती चार किलोमीटरवर आहे. अशी सुद्धा वेळ येऊ शकते, कनेक्टिंग फ्लाईट मध्ये दहा बारा तासाचा वेळ आहे, म्हणून एखादा आंतरराष्ट्रीय खेळाडू ते आठ तास बाहेर येईल, दिलीपजींना तर सहज फोन करेल आणि तो सुद्धा इथे नेट प्रॅक्टिस करायला आहे. तो वेस्ट इंडिजचा पण असू शकेल, तो ऑस्ट्रेलियाचा पण असू शकेल. इतक्या जवळ हे मैदान, ही व्यवस्था आपण त्या ठिकाणी उभी केलेली आहे. पण यासाठी देशमुख साहेब आपल्याला यात पुढाकार घ्यावा लागेल, कारण आपण ज्या वेळेला अपेक्षाही करतो आहोत की आपले खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू इकडे, तर त्या गोलाकार मैदानाचा एक जी चंद्राची कोर आहे ती आपल्याला पूर्ण बाजूला काढायची. पर्यायी रस्त्याची व्यवस्था झाली आहे. आपण हे काम महिन्या दोन महिन्यात केलं तर मी आणि दिलीपराव तुम्हाला सांगतो, दोन महिन्याने I P एलचा सीझन संपला तर एका दिवशी दिलीपराव आणि मी तुम्हाला सांगितलं तर रोहित शर्मा सुद्धा इथं नेट प्रॅक्टिस करायला येईल. पण तुम्हाला वेळ दोन महिन्याची आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाचा आनंद वेगळाच आहे. वर्ष दोन वर्षाने इथल्या गुणवत्ताधारक खेळाडूंना कुठे ना कुठे चांगल्या संधी मिळालेल्या बघायच्या आहेत. त्यांच्या परिवाराचं नाव जगभरात होईल हे पाहायचं आहे. या व्यवस्थेतून गुणवान गुणवत्ता असलेल्या मुली या सुद्धा पुढे आलेल्या पाहायच्या आहेत. आणि हे कार्य आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने हो एवढंच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.